कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राष्ट्रीय ग्राहक जनजागृती दौंड कटारिया महाविद्यालय येथे संपन्न. कार्यक्रमाचं दौंड अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील, माननीय दिलावर तांबोळी सहसंघटक पुणे तालुका अध्यक्ष प्रमोद शितोळे, नामदेव जठार पाटील उपाध्यक्ष, शैलेश कदम शहर सहसंघटक, शरद गुणवरे पाटील संघटक, ॲडव्होकेट अक्षय कुमार शितोळे, नितीन थोरात सचिव, चंद्रकांत लगड ऊर्जा प्रमुख, माननीय शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.
पहिली तारीख आणि 90 दिवसाच्या आत निकाल. तुम्हाला कोर्टात जायची आवश्यकता आहे का? घर बसल्या केस फाईल करू शकता. ठीक आहे. तुमच्या तारखेला तुम्ही जायचं का केसला? ग्राहकासाठी एक्सेप्शन आहे. ज्या दिवशी तारीख असेल त्या दिवशी पण तुम्हाला कोर्टात यायची गरज नाही. तुमची सुनावणी तुम्ही झूम ॲपवर घेऊ शकता, गुगल मीटवर घेऊ शकता. घरी बसून अटेंड करा. तुम्हाला लेखी म्हणणं द्यायचं का कागदावर लिहा, त्याचा फोटो काढा, अपलोड करा. तुमचा निकाल 90 दिवसाच्या आत घरपोच ईमेलवर येऊन जाईल. ज्याच्या विरोधात केस केली त्याला प्रेझेंटली कोर्टात यावं लागेल, तिथं पर्सनली अटेंड व्हावं लागेल आणि निकाल लागल्यानंतर.